चिंचवडमध्ये, बारामतीमध्ये सकाळी 6ला उठून जातो आणि कामं बघत असतो. हिंजवडीला पण 6ला गेलो होतो. का तर लोकांना त्रास होऊ नये. 6ला बरीचशी लोक आंघोळी पांघोळी करत असतात, त्यावेळेस गर्दी कमी असते. मी 10च्या पुढे गेलो तर गर्दी होईल, चोकअप होईल, सगळेजण फोटो फोटो फोटो, दादा सेल्फी सेल्फी सेल्फी. नाही काढून द्यावं तर काय ताटलाय साला, काढून देत नाही फोटो, म्हणजे आम्हालाच पुन्हा शिव्या. बरं फोटो काढून द्यावा तर त्याचा धंदा काय ती माहिती नाही. म्हणजे आयला ती 2 नंबरचा धंद्यावाला असला की झालं, आमची बिन पाण्यानेच. बघा अजित पवारचे कुणाबरोबर संबंध झालं, सत्यानाश. त्याच्यामुळं म्हणलं पहाटे 6ला उठा. अलीकडे 6:30ला उजाडते, त्याच्यामुळे 6:30ला जावं लागते, कारण अंधारात तर चाच पडत बसण्यात अर्थ नाही, उजाडलं तर पाहिजे. त्याच्यामुळं पण मी आळस करत नाही. तुम्ही बघा, अनेक वर्ष मी तशा पद्धतीनं काम करतो, मी कामाचा माणूस आहे. परंतु ह्यावेळेस तुम्ही मला नाराज केलं. अरे मी ती भोर राजगड मुळशीची सीट काढली, कुणाला वाटलं नव्हतं. काही हजार मतांनी शंकर मांडेकरांना निवडून आणलं. सगळेजण आमच्या सुनील शेळकेच्या विरोधात होते, सगळे एकत्र आले, 1 लाख मतांनी सुनील शेळके निवडून आला. आला की नाही? आणि तुम्हालाच काय झालं होतं? मी 1 लाखांनी निवडून आलो. मी विधानसभेला 48,000 रुपये 48,000 मतांनी मागवतो. अर्थमंत्री असल्यावर रुपया तोंडात आला. 48,000 मतांनी आमचं सीट मागं होतं. 5 महिन्यांनीच ते भरून काढलं आणि 1 लाखाच्या पेक्षा जास्त मतांनी आलो. बारामतीतनं आलो. बारामती काय साधी सुधी आहे? त्याच्यामध्ये माऊली कटके, माझा हवेली शिरूरचा उमेदवार, तो तर 0.75 लाख मतांनी आला. आणि इथंच तुम्ही आम्हाला काय बरोबर नाही केलं. एवढी कामं केली 5 वर्षात, मी किती कामं केली बघा ना. अतुलनी पाठपुरावा केला, आम्ही लक्ष दिलं, दिलीप वळसे पाटलांनी लक्ष दिलं, शिवाजीराव आढळराव पाटलांनी लक्ष दिलं, आमचे संजय काळे असतील, गणपतराव फुलोडे असतील, पांडुरंग पवार असतील, सगळ्या सहकाऱ्यांनी आमच्या लक्ष दिलं, बाळासाहेब खिलारी असतील, सगळे काही सहकारी, आमच्या लाडक्या बहिणी असतील, त्यांच्याकरता चांगल्या योजना झाल्या. केवढी मोठी सभा माझी लाडक्या बहिणींची झाली. आयला म्हणलं आपल्याला आता ही मागं टाकतोय का काय कुणाला माहिती लीडमध्ये, पण कुठं गाडे फसलं कुणाला माहिती. शेवटी तो तुमचा अधिकार आहे.
मी त्याच्यामध्ये कुठंतरी आम्ही चुकलो असू, आम्ही चूक दुरुस्त करू. आता पुन्हा मी जुन्नरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तुमच्या पुढे आलोय, चांगले उमेदवार घेऊन आलोय. काही अनुभवी आहेत, काही नव्या दमाचे आहेत. नवीन पिढी पण शिकली पाहिजे, अनुभवी लोकांनी त्यांना शिकवलं पाहिजे. प्रकारचं संकट आपल्या सगळ्यांच्यावर आलेलं आहे आणि ते संकट म्हणजे बिबट्यांचा हल्ला. बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये अनेक लोकांना, अनेक मुलांना, मुलींना आपण त्या ठिकाणी गमावलेलं आहे. आणि याबद्दल सातत्याने शिवाजीराव आढळराव पाटील, दिलीप वळसे पाटील, आमचे अतुल बेनके आणि सगळेच हे लोकप्रतिनिधी, दादा ह्याच्यातनं मार्ग काढा, मुख्यमंत्र्यांना सांगतायत, मला सांगतायत, वनमंत्री आमचे गणेश नाईक साहेब त्यांना त्या ठिकाणी सांगतायत आणि त्याच्यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करतोय. मधल्या काळामध्ये मित्रांनो तुम्हाला आठवत असेल, जुन्नर तालुका हे बिबट्या प्रवण क्षेत्र म्हणून घोषित केलेला आहे. इथं मानव बिबट्या संघर्ष हा चिंताजनक झालेला आहे. त्यावर तातडीने उपाययोजना करण्याच्यासाठीचं काम आपण केलंय. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या फॉरेस्ट विभाग, कायदे वेगळे आहेत, नियम वेगळे आहेत. काही बाबतीमध्ये अशा प्रकारच्या प्राण्यांना गोळी घालता येत नाही बंदुकीने, त्याच्याकरता परवानगी घ्यावी लागते. आणि त्या सगळ्या परवानग्या घेत असताना आपल्याकडे बिबट्यांचा त्रास मागील काही वर्षामध्ये वाढलेला आहे. ऊसाचं क्षेत्र वाढलंय, त्याच्यामुळं माझ्या ह्या 3 जिल्ह्यामध्ये आहेच, परंतु तोच जुन्नर, खेड, आंबेगाव, पारनेर, तिकडं पलीकडे शिरूर, शिरूरमधनं आता दौंड, बारामती, सगळीकडे ऊसाच्या क्षेत्रामध्ये त्यांनी त्या ठिकाणी वास्तव्य ठेवायला सुरुवात केलेली आहे. बिबट्या संघर्ष कमी व्हावा म्हणून आम्ही मधल्या काळामध्ये तातडीनं 11.25 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. 20 विशेष रेस्क्यू टीम आपण दिल्या, 500 पिंजरे हे देण्यात आले, 20 त्याच्या संदर्भामध्ये गन देण्यात आल्या, 500 ट्रॅप कॅमेरे, 250 लाईव्ह कॅमेरे, 500 हाय पॉवर टॉर्च, 500 स्मार्ट स्टिक, 20 medical equipment kit ह्या पद्धतीनं आपण देतोय. मित्रांनो, हे सगळं करावं लागतंय. त्याच्याकरता आम्ही केंद्र सरकारला पण विनंती केली. आम्ही जसं मागच्या काळामध्ये बैलगाडा शर्यत बंद केल्यानंतर कोर्टामध्ये जाऊन आपण त्याच्यामध्ये यश मिळवलं, प्रयत्न काही वर्ष करावे लागले पण यश मिळालं. तशा पद्धतीनं कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून जर बसत नसेल तर हे बिबटे जंगलातले नाही, हे बिबटे उसामध्ये वाढलेले आहेत. त्यांना जंगलात सोडलं तर ते जंगलात राहू शकत नाही, पुन्हा येतात उसाच्या भागातच. त्याच्यातले काही वंताराला पाठवले, ते अंबानींनी तिथं 3.5 का 4 हजार एकराचं एक प्राणी संग्रहालय आणि त्यांना सगळी सोय केलेली आहे. पण तेवढ्यावर प्रश्न सुटत नाही. आत्ता देखील हे बिबटे ठेवण्याच्या करता एक मोठी व्यवस्था हे देखील आपण त्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि आपला प्रयत्न आहे की हे बिबटे सगळे पकडायचे आणि त्याच्यामध्ये लोकांचा आणि बिबट्याचा संबंध त्या ठिकाणी येऊ द्यायचा नाही, या पद्धतीचं काम आमचं मित्रांनो सगळ्यांचं चाललेलं आहे.